माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी Chandrakant Patil यांच्यावरती आरोप केलेले आहेत की चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमधून Sameer Patil हे निलेश घायवळ यांना मदत करतायत, गुन्हेगारी समीर पाटलांकडून चालली जाते. या संदर्भात बोलण्यासाठी नेमकं Sameer Patil कोण आहेत आपण जाणून घेणार आहोत. Sameer Patil आपल्याबरोबर. पाटील साहेब, तुमच्यावरती सातत्याने आरोप 2 ते 3 वेळा Ravindra Dhangekar यांनी केलेले आहेत की तुमच्यावरती मोका आहे, तुम्ही गुन्हेगारी पाठीशी घालता किंवा चंद्रकांत दादांवरती आरोप केले जात आहेत, काय तुमचं?
की रवींद्र धंगेकरांनी Sameer Patil या नावावरती काही आरोप केलेले आहेत. मुळात चंद्रकांत दादांच्या ऑफिसला मी कामच करत नाही. गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा गुन्हेगार आहे म्हणजे मला एकंदरीत कळते की पार्श्वभूमी आहे असं त्यांचं म्हणणं नाही आहे, मी गुन्हेगार आहे असं म्हणणं आहे. तर त्यांनी कागदपत्र काही तुम्हाला दाखवले? आता मला एकदा म्हणजे आपल्यालाही विनंती करायची आहे की 25 वर्ष मी पुण्यामध्ये राहिलो आहे 2000पासून. 2000पासून 2025पर्यंत पुण्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरोधात एक साधी NC नाही आहे. ते कसं काय गुन्हेगार मला म्हणू शकतं? हे त्यांना एकदा तुम्ही कागदपत्रांनिशी दाखवायला सांगा. मी तर डिफॉर्मेशन अब्रूनुकसानीच्या दाव्यासाठी चाललेलोच आहे.
त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाचे काही पुरावे Dhangekar यांच्याकडे असतील तर त्यांनी ते द्यावेत, नाहीतर त्यांच्यावरती डिफॉर्मेशन जी आहे ती कोर्टामध्ये Sameer Patil यांनी दाखल करण्याची तयारी दर्शवली. कॅमेरामॅन सुमित भोसलेसह सागर आवड, Saam TV, Pune.